आमदार चंद्रकांत रघुवंशी विरोधात भारत आदिवासी संविधान सेनेचा एल्गार;तीनपाट वक्तव्यावरून पोलिसांना निवेदन. शहादा प्रतिनिधी, Lokseva News चोवीस तास. शहादा येथील एका सार्वजनिक कार्यक्रमात विधान परिषद सदस्य चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी यांनी आदिवासी संघटनांना उद्देशून "तीनपाट" असा कथित जातीवाचक शब्द वापरल्याचा आरोप करत भारत आदिवासी संविधान सेनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांना निवेदन देत ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, शहादा शहर अध्यक्ष इकबाल शेख, युवा अध्यक्ष राहुल उखळदे, कार्यकर्ते सुनील पवार व योगेश चव्हाण उपस्थित होते. संघटनेच्या वतीने सांगण्यात आले की, सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी यासंदर्भात शहादा पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्याकडे लेखी तक्रार देण्यात आली होती. मात्र अद्यापही गुन्हा नोंदवला न गेल्याने हे आदिवासींवर अन्यायकारक असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. याच दिवशी आदिवासी संघटनांनी काळे झेंडे दाखवत निषेधही नोंदवला होता. सतीश ठाकरे म्हणाले, चंद्रकांत रघुवंशी यांनी आम्हा आदिवासी संघटनांना उद्देशून "तीनपाट" हा जातीवाचक शब्द वापरून आमचा जाहीर अपमान केला. हा शब्द काय अर्थ दर्शवतो, ते चंदूभैयांनीच समजावून सांगावे. आमच्या लेव्हल काढतो म्हणतो, पण याची लेव्हल आम्ही उतरवल्याशिवाय राहणार नाही. या प्रकरणात अजून गुन्हा नोंदवला न गेल्याने आदिवासी कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यातच ठिय्या आंदोलनही केले. शहादा पोलीस ठाणे गरिबांसाठी नाही, तर श्रीमंतांसाठीच आहे, असा गंभीर आरोप करत पोलीस निरीक्षकांवर जातीय भेदभाव केल्याचा ठपका ठाकरे यांनी ठेवला. गुन्हा दाखल न झाल्यास चंद्रकांत रघुवंशी व पोलीस प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही भारत आदिवासी संविधान सेनेकडून देण्यात आला आहे.
जोहार, जय आदिवासी. आज आम्ही भारत भारत आदिवासी संविधान सेना संघटनेकडून माननीय अ, उपविभागीय अधिकारी दत्ता पवार साहेब यांना अ, निवेदन देत आहे. कारण या काही दोन चार दिवसात जे आदिवासी विरोधी भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांनी जे आदिवासी आदिवासी समाजाला जे अपशब्द वापरलेले त्यांच्या त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कारण त्यांनी जे बोललेले वक्तव्य की काही संघटना हे तीन पाट संघटना आहेत, या तीन पाटाचे अर्थ मान्य चंदू भैया तुम्ही सांगून दाखवावे व अ, स्पष्टीकरण करून दाखवावे. तीन पाटचा अर्थ काय आहे? कारण तू फक्त आदिवासी समाजाला जेवढ्या आदिवासी संघटना आहेत तेवढ्या तेवढ्यांना शिवीगाळ केले. कारण तुम्हाला असं वाटतंय की आदिवासी लोकांना समजत नसेल, आम्हाला सगळं काय समजतंय. आम्ही कोणाच्या काही बद्दल काही विचार मांडत नाही किंवा बोलत नाही, कारण जो आमच्या समाजाविरोधात जाईल आम्ही त्यांच्या विरोधात जाणार आहे.
आज बघायला गेलं तर या पोलीस स्टेशनला वेळोवेळी आम्ही निवेदनं देतो, ॲट्रॉसिटी संदर्भात म्हणा किंवा इतर काही विषयबद्दल म्हणा, परंतु या पोलीस अधिकाऱ्यांनी कुठलीही कारवाई करत नाही. कारण या अशा लोकांना या डिपार्टमेंटचा हात आहे व यांचा आशीर्वाद आहे, म्हणून हे हे कारवाई करत नाही. का कारवाई करत नाही? मग हे पोलीस स्टेशन गरीब लोकांसाठी नाही का? हे श्रीमंत लोकांसाठी आहे का? मग माझा आदिवासी समाज भोळा बाबळा, ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतात, ते काही तकलीफ घेऊन येतात, त्यांची समस्या सोल्व होत नाही. कुठंतरी हे थांबायला पाहिजे आणि आमच्या आदिवासींवर जे अन्याय अत्याचार नाही व्हायला पाहिजे, हीच आमची शासनाला विनंती आहे. जोहार, जय आदिवासी, जय भील प्रदेश.